हाय, Maya's Kitchan and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दुसरा दिवस, रविवार आहे. तर आम्ही चाललो आहोत मामाच्या गावाला. माझ्या मामाच्या गावाला चालले आहे मी आणि जाणार आहे थोडंसं भेट वगैरे घेणार, काही ह्या गावापासून माझ्या मामाचं गाव एक तासावर आहे, म्हणून भेटून येणार आहे. जेवण वगैरे करून लगेच निघणार, कारण दुसऱ्या दिवशी मिस्टरांना ऑफिसला जायचं आहे, सुट्टी नाही. बघा माझ्या मामा, हा पा माझ्या मामाच्या गावाला जाण्याचा रस्ता आहे आणि हा रस्ता खूप सुंदर, दोन्ही बाजूनी डोंगर आणि मध्ये र रोड आहे. आणि मी बऱ्याच वर्षातनं माझ्या मामाच्या गावाला चालली आहे. मी जास्ती गावी येत नाही आहे आणि मामाला पण इकडे मुंबईला मामा जास्ती येत नाही, कारण त्यांची शेतीची कामं असतात. आणि गावच्या लोकांना कसं उन्हाळा असो पावसाळा असो बाराही महिने त्यांची शेतीची कामं असतात, त्याच्यामुळे मामा इकडे जास्ती येत नाही आणि मीही जास्ती गावी जात नाही. असं काही कार्यक्रम वगैरे असेल तरच मला जायला भेटतं. आणि माझ्या मामाचं गाव असं खूप खेड्यामध्ये, खूप असं डोंगरामध्ये, पण गाव खूप सुंदर आहे, कारण माझं बालपण तिथंच गेलं. मी लहानाची मोठी त्याच गावी झाले. मला आजी बाबा मामानी ह्या लोकांनीच खूप सांभाळलं, म्हणजे आईवडिलांपेक्षा जास्ती प्रेम त्या लोकांनी मला दिलं. हा छोटासा घाट आहे, करंजी घाट म्हणून. इथे गाव आहे करंजी म्हणून, त्या गावाचं नाव करंजी आहे. तर ते करंजीचा घाट म्हणून फेमस आहे इथे. आणि जास्ती मोठा नाही, छोटासाच घा घाट आहे, पाच दहा मिनिटाचाच घाट आहे. हे पहा, करंजीला आम्ही थांबलो होतो. पवित्राला मिसळपाव खायची होती आणि मी पण आजीला जरा खाऊ वगैरे घेतला, मामाला वगैरे खाऊ वगैरे घेऊन निघालो आता पुढे. आता याच्यानंतर पाथर्डी लागेल आम्हाला. हे पहा, हे माझं माहेर आहे, माझ्या आई मम्मी पप्पाचं गाव. तर इथे मी थांबली नाही, कारण घरी कोणी नसल्यामुळे मी सरळ पुढे निघाली गावी मामाच्या. हे पहा, माझ्या मामाचं गाव जवळ आलं आहे आणि इथे ना दोन गावं एकदम जवळ आहेत, म्हणजे अक्षरशः तुम्ही अर्ध्या तासामध्ये पायी जाऊ शकता. तांदळा आणि काजळ म्हणून असे दोन गावाची नाव आहे आणि काजळ माझ्या मामाचं गाव आहे. हे बघा, मी आले माझ्या मामाच्या गावाला आणि माझ्या मामीचा स्वयंपाक चालू आहे. मामी चुलीवर भाकरी केल्यात, भाजी केली आहे. मी इथंच बसले त्यांच्यासोबत गप्पा मारत. हे किचन आहे आमचं, मामीचं. गावाला असेच किचन असतात, कारण चुलीने कसे घरं काय वगैरे होतात, तर मग ते वेगळंच घर असतं चुलीसाठी. हे मामी आमची, मामी बघा इकडं, बघा लाजतात त्या. हा हा घर, हे इकडे आतमध्ये घर आहे.
दोन महिन्यात तुम्हाला दुसरा माणूस देतो ना आणून.
हे बघ, हे घर माझे आजोबा आहेत आणि ह्या आजोबांनी माझा खूप लाड केलेला आहे, खूप. आणि यांनीच मला लहानाचं मोठं केलं आहे, सांभाळलं आहे. आता यांना जाऊन दहा बारा वर्ष झाले आजोबांना जाऊन. हे पहा, ही माझी आजी आहे, इथे प्रणम्य बसलाय. आणि हे दुसरं घर आहे, मामीचंच आहे. दोन खोल्या अशा बाजूबाजूला बांधलेल्या आहेत. एका खोल्यामध्ये ते लोकं राहतात, एका खोलीमध्ये असं सामान वगैरे ठेवतात, शेतीमध्ये जे पिकेल त्या वस्तू वगैरे. हे पेरूचं झाड आहे आणि पेरूचं झाड एवढं छोटं आहे, पण याला पेरू भरपूर येतात. आणि गावच्या ठिकाणी असं असतं ना, अंगण जरी असेल तरी ते लोकं तिथे भाजीपाला थोडंफार लावतात. तसंच आमच्या आजीने पण इथं वांग्याचं रोप लावलेलं आणि भरपूर वांगी याला येतात.
भरपूर असे सुकून पण गेले ती येऊन वांगे. इथे पपई आहे आणि कढीपत्त्याचं पण खूप मोठं झाड आहे. हे कढीपत्त्याचं झाड आहे खूप. आणि हे असं मामाच्या अंगण आहे आणि तिचे इथे पाणी भरपूर भरून ठेवावं लागतं, कारण गावाला पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम असतो आणि पाणी लांबून आणावं लागतं विहिरीवरून, असं शेंदून आणावं लागतं त्या लोकांना पाणी. ते लोक खूप जपून पाणी वापरतात. इकडे मामाचे बैलगाडी, बैल आहेत त्या झाडाखाली. हे बघा आता जेवण वगैरे झालंय आणि आता निघालोय. इकडे मामी सामानाच्या भराभरी करतायत. त्यांनी ज्वारी डाळ वगैरे असं बरंच काही काही दिले आजीनी. आणि जेवण वगैरे झाले. मामीने मस्त कालवण बनवलेलं रस्सा चिकनचा, मस्त चिकनचं कालवण, भाकरी, भात, ज्वारीची बाजरीच्या भाकरी होत्या, सर्व होतं, कांदा लिंबू घरचे सगळं. आता निघालोत आम्ही. पवित्रा गेली तिकडे बैलाला हात लावायला, मामाच्या बैल आहेत तिला बघायचे. इथून दिसत आहेत, तुम्हाला दाखवते मी. खाली बांधलेलं आहे ना ते बैल मामाचे आहेत. आणि इकडे पण ह्या झाडाखाली ती बैलगाडी मामाचीच आहे. इकडे पुढं मामाचं शेत आहे, पण आता तिकडे शेतावर नाही गेलो आम्ही, आणि उशीर झाला निघायचं पण आहे. मामाने आजी रोडपर्यंत आले ते सोडवायला. इथे काय मटके आहेत आणि एकदम सुंदर सुंदर आहेत. हे बघा, याला रांजण रांजण म्हणतात, रांजण. हे मोठे मोठे रांजण आहेत, हे रांजण आहे. आणि पाणी एक नंबर राहतं या रांजणामध्ये. माझ्याकडे काही मटकं आहे, पण मी मटकं नाही, मी दह्यासाठी एक, ताकासाठी दह्यासाठी एक घेतले. हे बघा, हे याच्यात ताक दही बनवू शकता. आणि एक जेवण बनवायला पण घेतले, हे बघा भाजी बनवायला. आणि खूप रिजनेबल रेट आहे आणि खूप म्हणजे स्वस्तमध्ये यांचं दुकान आहे. नगरमध्ये येतं का हे? पाथर्डी तालुक्यामध्ये येतं. आम्ही इथं सी एन जी भरायसाठी थांबलो. तर मी जाताना पण बघितलं होतं, तर येताना मला चाललेलं की थांबेल करून. तर आता मी दोन वस्तू घेतल्या, ते तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवलंच. इथे पण दाखवलं, पण प्रॉपर दाखवलं तुम्हाला मी घरी गेल्यावर. खूप सुंदर इथं रेडीमेड चुली पण आहेत. तुमचा सेपरेट बंगलो वगैरे असेल, तुम्हाला चूल वगैरे करायची असेल ते बघा. मला इतकी इच्छा होती नाही चूल घ्यायची, पण ठेवणार कुठं हा मोठा प्रश्न आहे. तर चूल नाही, पण मटकं घेतलंय मी भाजीसाठी आणि ताकासाठी. आणि पाहू शकता किती सुंदर वाटतात हे मटके. आम्ही गावातनं खूप पुढे आलो होतो, खूप पुढे आलो होतो. गाव खूप पाठी होतं आणि खूप जुन्या आठवणी येत होत्या. आणि गावची लोकं खूप साधी भोळी असतात. कसं वाटलं माझ्या मामाचं गाव नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.